चला आपण बघूया मस्त झणझणीत खेकड्याचा रस्सा कसा करायचा. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 किलो खेकडे. आणि सर्वात आधी मी खेकड्याला स्वच्छपैकी धुवून साफ करून घेतलेले मस्तपैकी. बघा एकदम स्वच्छ केले ना का, तसंच तुम्ही करून घ्या खेकडे स्वच्छ. आणि हे बघा किती छान आहेत ना नांग्या मोठ्या मोठ्या. आणि आता ह्याचा आपण मसाला बघून घेऊया सर्वात आधी. ह्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला खोबरं, लसूण, कांदा, आलं, कोथमीर आणि ह्याला आपण मस्तपैकी भाजून घेऊया. त्याच्यात कढईमध्ये सर्व टाकून घेऊया आपण आणि वरनं 2 चम्मच तेल टाकून घेऊया. ह्याला मस्तपैकी भाजून घेऊया सर्वांना. शेवटला आपण थोडंसं हे भाजल्यानंतर आपण कोथमीर आणि टोमॅटो टाकणार आहे याच्यात भाजायला. मसाला एकदम छान भाजून घ्यायचा. मसाला भाजला तरच आपली रेसिपी चांगली होणार आहे, नाहीतर आपला रस्सा चांगला होणार नाही. मसाला छानपैकी भाजून घ्यायचा आपण. नंतर आपण टाकायचं तर कोथमीर आणि टोमॅटो, ह्याला पण ह्याच्या संगच भाजून घेऊया आपण छानपैकी. नक्की असंच करून बघा, रस्सा लय भारी होतो, एक नंबर. नादखुळा रेसिपी ही. मस्त पावसाळ्यात करून घ्या तुम्ही, छान छान सुरुसुरीत या खेकड्याचा रस्सा. आता आपला मसाला भाजून झालेला आहे, ह्याला काढून घेऊया आणि मिक्सरला वाटून घेऊया. ह्याच कढईमध्ये आपण तेल ओतून भाजी करायची आहे. ह्याच्यासाठी आपण तेल वाटलंय कढईमध्ये. ह्याच्यात कोल्हापुरी लाल तिखट टाकून घेऊया. 3 चम्मच टाकते, 1 किलो आहे ना खेकडे, 3 चम्मच लाल तिखट कोल्हापूरचा मसाला मस्त. त्याच्यात टाकणार आहे मी 2 चम्मच एव्हरेस्टचा मटन मसाला. मस्तपैकी फ्राय करायचा. नंतर वाटलेला मसाला ह्याच्यातच टाकून घेऊया आता आपण. मसाला आधी भाजल्यामुळे एवढं भाजायला लागणार नाही. चला ह्याला मस्त फ्राय करून घेऊया आपण. एक नंबर होतं कालवण तर. मस्त भाजून घेऊया छानपैकी. त्याच्यात मीठ टाकून घेऊया आपण. हे बघा, हे खेकडे आपण टाकून घेऊया. मसाला ज्या भाजलेलाच आहे म्हणून जास्त भाजायची गरज नाही. खेकडे टाकून मस्त हलवून घेऊया. आता खेकडे मस्त दिसतायत ना छान. आता मस्त याला आपण हलवून घेऊया चांगल्यापैकी.
नक्की असंच करून बघा तुम्ही. आणि ह्याच्यासाठी मी गरम पाणी ठेवलंय साईडला, ते गरम पाणी ह्याच्यात मी वतणार आहे. गार पाणी वतायचं नाही, गरम पाणी वता. जरा झाकण लावून घेऊया आपण, नंतर पाणी वतूया. आता ह्याच्यात आपण मस्त गरम केलेलं पाणी आहे साईडला, ते वतून घ्यायचंय. हलवून घ्या. 10 मिनिटं तर ताट झाकून असं वाफ काढून घ्या, म्हणजे खूप छान होतं. आता आपण ह्याच्यात गरम पाणी वतून घेऊया. गरम पाणी आपण आता ह्याच्यात वतून घेऊया आणि याला अर्धा तास तर आपण नक्की शिजून घ्यायचं खेकड्याला. रस्सा खूप छान होतो मग. आणि माझ्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर. नक्की अशीच खेकड्याची भाजी करून बघा तुम्ही. बघा किती छान झालंय ना, एक नंबर होते. बघा आपली भाजी तयार झाली आहे. आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्तच झाले, एक नंबर. खेकड्याची भाजी खूप चांगली असते, औषधी असते मेन तर. बघा किती छान आहे ना रस्सा, किती छान झालाय, एकच नंबर. नक्की पावसाळ्यात करून बघा तुम्ही, एकच नंबर होणार, नादच खुळा. काय काय नाही, मस्तच मस्त भाकर, रस्सा, khekda, कांदा. चला या पटपट खाऊन घ्या. आहे का नाही नांगी, एकच नंबर. लवकर या.